माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या पुढाकाराने आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्रोत्सव निमित्त सावित्रीबाई फुले मैदान, बदलापूर पश्चिम येथे आज मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ, हाडांचे आजार, कान, नाक, घसा, नेत्र, बी पी, शुगर आणि ई सी जी अशा विविध आजारांवरील तपासण्या तसेच मोफत औषध वाटप करण्यात आले. या ठिकाणी नवरात्रोत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
नमस्कार, मी सुनिशा सागर घोरपडे, माजी नगरसेविका, कोरगाव बदलापूर नगर परिषद. प्रथम सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. के अभिजित नवरात्रोत्सव मंडळ आयोजित अनेक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मग त्यामध्ये धार्मिक कार्यक्रम असो किंवा आध्यात्मिक असो किंवा आरोग्य शिबिर असो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आज आम्ही नऊ ठिकाणी या ठिकाणी ठेवलेले आहेत. अं, तसेच महिलांसाठी आणि मुलींसाठी ज्या गरबा खेळणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही लकी ड्रॉचं उत्सव, आमचं लकी ड्रॉचं आयोजन आहे. शेवटच्या दिवशी आम्ही अं, हा लकी ड्रॉ ठेवलेले आहेत. त्यामध्ये शेंगडीची नथ, शेगडी, चहाची किटली वगैरे अशा आणि डिझायनर साड्या वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही पारितोषिक ठेवलेलं आहे. आणि आज अं, नवरात्र उत्सवाचा तिसरा दिवस. आज आम्ही या ठिकाणी रायगड हॉस्पिटल तर्फे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये general physician, B P, sugar, कान, नाक, घसा, हाडांचे डॉक्टर इथे या ठिकाणी आलेले आहेत. या विविध आजारांवर उपचार आणि मोफत उपचार आणि औषधं या ठिकाणी उपलब्ध आहेत. सोबतच मोफत अ, डोळ्यांची तपासणीचं कॅम्प सुद्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज संध्याकाळी महिलांसाठी मंगळागौरीच्या कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी महिलांना सांगू इच्छिते की जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा आणि आपला जो मंगळागौरीचा पारंपरिक जो खेळ आहे त्यामध्ये सहभागी व्हावा म्हणून आपल्याला आवाहन करू इच्छिते. सोबतच आम्ही अ, पुढच्या काही दिवस उखाणे स्पर्धा, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी थोडा, तसेच लकी ड्रॉचं तर आयोजन आहे. अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आम्ही या मंडळाच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. तर मी प्रभागातील सर्व नागरिकांना, सर्व महिलांना आवाहन करू इच्छिते की तुम्ही या गरब्याला अवश्य भेट द्या आणि मनमुराद आनंद लुटा, एवढंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.